शिवहरी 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 शिवहरी. सुनबाई, अगे सुनबाई, गेली कुठे? सुनबाई.
आले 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 आले. हो काय हे, किती जोराने ओरडतात भैया. आले ना मी. काय काम होतं?
अगं माझी आंघोळ झाली, देवपूजा झाली, पण सकाळपासून घोटभर चहा काही मिळाला नाही. आता तुझ्या या राज्यात चहा तरी मिळेल काय गो?
बर बर, कळलं हो, कळलं मला. थांबा जरा.
ए हो,
बाई म्हणजे ना सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत सारखी खा खा खा, पी पी पी. बाई बाई बाई, नुसता खायला काळ आणि भुईला भात झालाय. कंटाळा आलाय रे देवा, मला कंटाळा आलाय अगदी.
काय गो, काय बोलतेस?
हे बरं ऐकायला गेलं हिला.
हो तर तर
काय काही नाही हो, काय नाही काय नाही, मी आपलं असंच.
बर, ए तुला एक काम सांगितलं होतं. अगं तू सकाळपासून शिरीष कुठे दिसत नाही तो?
कोण सासूबाई? शिर्या ना, अहो तो सकाळी जॉगिंगला गेलाय. शिर्या जॉगिंगला गेलाय कारण की ना हा जानेवारी महिना आहे ना, मग नवीन वर्षाचा नवीन पण आहे हा त्याचा नवीन संकल्प, म्हणून शिर्या जॉगिंगला गेलाय.
हो तर. होय का? छान छान, उत्तम हो उत्तम. पण बरं का सुनबाई, आम्ही एवढं प्रेमाने नाव ठेवलं शिरीष, त्याचा पार तू शिर्या केलास गो. आमच्या शिर्याचा आता पुरा उपवास आलाय. काय बोलावं या पोरीला?
अहो सासूबाई, आता कोण सांगणार या बाईला? अहो आमची पिढी कशी नवीन आहे ना, न्यू जनरेशन.
होय तर.
मग आम्हाला बाई असं ते लांब लचक शिरीष राव शी बाई, आमचं कसं हल्ली शॉर्टकट म्हणून शिर्या.
होय होय.
कळलं?
बरं बाई, शिर्या तर शिर्या, आमचं काय?
पण
बर, मी तुला बाजारातून 5 फळं सांगितली होती आणायला, ती आणलीस काय ग?
अहो सासूबाई, तुम्हाला सांगितलं ना, आमच्या पिढीला ना असं वेळ नसतो बाई. आमचं कसं हल्ली झटपट काम असतं. आणि तुम्हाला माहिती आहे ना, माझं हल्ली वर्क फ्रॉम होम चाललंय ते.
होय होय, वर्क फ्रॉम होम.
मग मला नाही बाई तो वेळ मिळाला पाच फळं वगैरे आणायचा. नाही नाही, मी नाही असली कामं करत.
बाई बाई बाई, आणि काय गो ते देवघरात देवासमोर काहीतरी लाल लाल चिकट चिकट काय ठेवलंय?
अहो तेच सांगते, तुम्ही किती नशीबवान आहात माहितीये का?
होय तर.
अहो तुम्हाला अभिमान वाटायला पाहिजे माझ्यासारखी सून तुम्हाला मिळाली म्हणून.
होय होय ग माझे बाय.
खरंच माझं ऐका मग पटेल तुम्हाला.
तर तर
मी ना ती पाच फळं आणण्याच्या भानगडीत पडलेच नाही मुळी. मी काय केलं, एकच मिक्स फ्रूट जामची बाटली आणली आणि तेच ठेवले देवापुढे.
बघा आता कशी वेंदळी गो माझी सून, कशी वेंदळी.
मग
बाय बाय, काम ना दाम, उभ्या अंगाला आला घाम, अशी चित्रा. तर काय बोलायचं? बर.
अहो तुमच्या पिढीला ना हे मान्य करायचंच नाही बाई.
नाही बाई, तुला ना तुझ्या बुद्धीला चढलाय गंज.
अहो काय सांगताय हे तुम्ही? माझ्या बुद्धीला गंज चढलाय.
मग
सासूबाई सांगून ठेवते हा, माझ्या बुद्धीवर जायचं नाही.
तर तर
मग माझ्या बुद्धीची आणि तुमची स्पर्धा घेतली ना तर नक्की तुम्हीच हाराल आणि 100% मीच जिंकेल बघा.
बघ हो, मी सांगू काय तुझी बुद्धी? सांगू काय?
काय सांगतेस तुम्ही? काय सांगताय तुम्ही?
ऐका ऐका हिची बुद्धी. अहो कधी नव्हे ती त्या दिवशी रेसिपी बुक बघून केली स्वयंपाकघरात काहीतरी पदार्थ करायला. पण काय सांगू तुम्हाला, अहो सगळं काही तसं व्यवस्थित केलं ना हो, पण त्या पुस्तकात लिहिलं होतं, इस मिश्रण को 1 घंटा फ्रीज में रखो. आमच्या बाईने काय करावं, देवघरातली घंटा आणली आणि 1 घंटा तिला फ्रीज मध्ये ठेवली. आता बोला काय म्हणणार तुम्ही तिच्या बुद्धीला?
अहो मी काय चुकीचं केलं? जसं सांगितलं तसंच केलं ना मी, पण मान्य करायचंच नाहीये ह्यांना, त्या सोडून जाऊ द्या बाई. पण सासूबाई तुम्ही माझ्या बुद्धीवर मात्र सारखं सारखं जायचं नाही हं. आमची हल्लीची पिढी आहेच मोठी स्मार्ट आणि शॉर्टकट वाली, त्याच्यामुळे तुमची आणि माझ्या बुद्धीची स्पर्धा घेतली ना.
चुलीत घाल तुझं ते शॉर्टकट शॉर्टकट म्हणे.
बर सासूबाई, तुमची आणि माझी जर स्पर्धा घेतली ना तर मी तुम्हाला मगाशीच बोलली की मीच जिंकणार त्याच्यात.
होय का?
हो, एकदा ना होऊनच जाऊ दे तुमची आणि माझी स्पर्धा.
बर बर बर, मग होऊन जाऊ दे तुझी बुद्धिमत्ता चाचणी.
चालेल की मला, चालेल चालेल, विचारा काय विचारायचं असेल.
बघ हो, मग नका नंबर.
बिलकुल नाही, चला तयार आहे मी.
बघ हो बघ, अजून वेळ गेली नाही.
नाही हो सासूबाई, बोलते ना तुम्हाला, मीच जिंकणार.
बर, मग मी तुला आता काही प्रश्न विचारते, त्यांची उत्तरं दिली तर तू बुद्धिमान.
ठीक आहे, विचार.
बर, आता हिला कसले प्रश्न विचारायचे, काय विचारू? हा, आता पहिला प्रश्न, जगात सर्वात बुद्धिमान पुरुष कोण?
बाई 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 बाई, एवढ्या सोप्या प्रश्नाचं उत्तर द्यायला मला काही विचार करावा लागणार आहे का? सर्वात बुद्धिमान पुरुष म्हणजे माझे वडीलच नाही का? तेच सर्वात बुद्धिमान.
हो तर.
आणि सासूबाई, हे तर सगळ्या जगाने मान्य केले, तुम्ही सोडून.
होय होय, प्रत्येक मुलीला वाटतं माझे वडीलच बुद्धिमान, हुशार, बाकीचे सगळे बाई, तुझे वडील बुद्धिमान तर तुझे वडील बुद्धिमान, राहिलं
आहेच मुळी.
बर बर बर. हा, आता माझा दुसरा प्रश्न ऐको.
विचारा ना.
सगळ्यात बुद्धिमान स्त्री कोण ग सुने?
अरे देवा देवा देवा, आता सर्वात बुद्धिमान स्त्री माझी आईच नाही का? हे पण काही सांगणं झालं आणि विचारणं झालं काय?
होय
काय म्हणावं बाई, हे पण सगळ्या जगाने मान्य केले, तुम्ही सोडून.
होय होय, खान तशी माती, तुझी बुद्धी आणि तुझ्या आईची बुद्धी. जाऊ दे, सगळंच मुसळ केरात, जाऊ दे
तुझी करायचं नाही यांना बा.
जाऊ दे. आता माझा तिसरा प्रश्न ऐको, सगळ्यात सुंदर स्त्री कोण ग?
अगो बाई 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 बाई, याला म्हणतात काखेत कळसा आणि गावाला वळसा, दुसरं काही नाही. मग अहो सासूबाई, सर्वात सुंदर स्त्री तुमच्या समोर उभी आहे.
कुठे ग, कुठे कुठे कुठे? ही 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 कुठली? तू तू.
अरे देवा देवा देवा, ह्याला म्हणतात पेड घेऊन पेडगावला जाणं.
हो.
माहितीये मला, सगळी नाटकं माहितीये. अहो, सर्वात सुंदर स्त्री म्हणजे मीच नाही का?
हो ग बाई, हो.
मग हे सगळ्या जगाने मान्य केलंय.
हो.
मी सोडून.
ही मदनाची पुतळी आणि आम्ही काय गुळाची ढेपी. काय तरी बाई तुझं बोलणं मला नाही पटत. बर जाऊ, माझा चौथा प्रश्न ऐक हो.
विचार.
जगात मूर्ख पुरुष कोण?
अहो सासूबाई, हे तर एकदम चुटकीसरशी आहे. सर्वात मूर्ख पुरुष म्हणजे तुमचा मुलगा नाही का, शिर्या? अगो बाई बाई बाई, कमाल झाली या बाईची.
बाई बाई, हे मात्र तू 100% बरोबर बोललीस.
मग
माझा शिर्या मूर्खच आहे.
मग
ज्या दिवशी तुला लग्न करून घेऊन आला त्या दिवशीच मला खात्री पटली की माझा शिर्या मूर्ख आहे. मूर्ख कसला, महामूर्ख.
नाही मान्य करणार या, माहितीये मला.
होय तर, बरं बरं, आता माझा सगळ्यात शेवटचा प्रश्न गो बाई, दमवलं या बाईने मला. आता
मग मी होणारच नाही, माहितीये ना तुम्हाला?
बर बर, माझा पाचवा प्रश्न आहे, सगळ्यात गर्विष्ठ बाई कोण ग?
अगो बाई, या प्रश्नासाठी इकडे पुढे बघण्याची गरज नाहीये, जरा पाठीमागे वळून बघा, आपोआप उत्तर मिळेल.
पाठीमागे? पाठीमागे तर आरसा आहे.
हो ना, आणि ते कोणाचं चित्र दिसतंय?
कोण ग? अगो अगो, तुझ्या आता थांब, तुला शिरीष करून चांगली बदडूनच काढते. माझी काठी कुठे? काठी कुठे? काठी?